आता मी देगलूरमध्ये आणि देगलूरमध्ये आपले शत्रुघ्न वाघमारे हे भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि आताच नांदेड लोकसभेचा निकाल हाती आलेला आहे. काय तुमची प्रतिक्रिया असेल, काय सांगाल याबद्दल?
मी सर्वप्रथम नांदेड जिल्ह्यातल्या सर्व तमाम मतदार बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा जो नारा होता, त्यांनी जनशक्तीच्यामुळे धनशक्ती फिकी पडली आणि विजयामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी आदरणीय वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेबांच्या पाठीशी उभा टाकल्यामुळं हा विजय खेचून आणता आला. या विजयामध्ये महाविकास आघाडीचे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेना आणि भीमशक्ती आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेबांची भीमशक्ती ही राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसच्या पाठीशी उभा टाकल्यामुळं सर्व काँग्रेसच्या उमेदवारामध्ये निवडून येण्यामध्ये भीमशक्तीचा सिंहाचा वाटा आहे असं मी मानतो. आणि या आव्हानाला सर्व जाती धर्माच्या लोकांनी प्रतिसाद देऊन आदरणीय वसंतराव चव्हाण साहेबांच्या पाठीशी उभा टाकल्यामुळे हा विजय मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि हा विजय सर्व जाती धर्माच्या लोकांचा विजय आहे या ठिकाणी मी असे मी मानतो.
एकूणच गेल्या 2019 इलेक्शनमध्ये 1,66,000 हे वंचित बहुजन आघाडीला मते मिळाले होते, तर यावेळेस 2024ला मोठा फटका या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला बसलेला आहे. यामागचे कारण कसं बघताय आणि याकडे वसंतराव चव्हाण यांना मोठ्या प्रमाणामध्ये जे बौद्ध समाजाचे उमेदवाराचे मतदारांचे जे काही मत होते तिकडे या ठिकाणी काँग्रेसला मिळाले, याबद्दल काय सांगा?
2019मध्ये बाळासाहेबांच्या पाठीशी सर्व जाती धर्माचे बौद्ध समाजाचे लोक होते. लोकांना असं वाटलं की बाबा बाळासाहेबांनी जे उभं केलेली माणसं आहेत ती निवडून येतील, पण तो फटका काँग्रेसला बसल्यामुळं लोक ओळखले की बाबा आपण जर बाळासाहेबांच्या पक्षाला मदत करत असताना त्या ठिकाणी भाजप विजयी होत आहे आणि हे आपल्यासाठी घातक आहे आणि हे लोकांनी ओळखल्यामुळं आताच्या 2024च्या निवडणुकीमध्ये बाळासाहेबांनी ज्या ज्या ठिकाणी उमेदवारी उभं केली त्या उमेदवाराकडे त्यांनी त्या पद्धतीने ज्या जे जोश पूर्वी होता तो जोश आज या ठिकाणी नव्हता, कारण ह्यामुळं भाजपला फायदा होत चालला आणि काँग्रेस आणि जे परिवर्तनवादी विचाराचे पक्ष आहेत, समविचारी पक्ष आहेत, धर्मनिरपेक्ष विचाराचे पक्ष आहेत, त्यांचं संपूर्ण म्हणजे जे उमेदवार आहेत ते पराजित होत असल्यामुळं भाजप वरच्यावरी वाढत चालल्यामुळं त्या लोकांना लक्षात आलं. म्हणून बाळासाहेबांच्या पक्षाच्या पाठीमागं आमच्या जे मागासवर्गीय समाज आहे, बहुजन समाज आहे, बौद्ध समाज आहे, मातंग समाज आहे, त्या समाजाने बाळासाहेबांच्या आजच्या या भूमिकेला त्यांनी नाकारला आहे आणि म्हणूनच आज या ठिकाणी आपण पाहतो आहोत की इथं महाविकास आघाडीचे आदरणीय वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेबांचा विजय झालेला आहे.
एकूण आता विधानसभा देखील काही दिवसापूर्वी लागणारच आहे, त्याबद्दलची कशी भूमिका राहणार आणि भीमशक्ती आघाडीकडून काय उमेदवारी वगैरे काय मागणार आहात का याबद्दल, मोठा वाटा असल्यामुळे?
नक्कीच, निश्चितच बाळासाहेबांच्या बद्दल मी मला या ठिकाणी बोलायचं आहे की येणारी विधानसभा बाळासाहेबांनी काँग्रेस पक्षासोबत राहावं आणि या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हावं, त्यांना मंत्रिपद व्हावं त्यांनी, पण ते भूमिका त्यांनी घेतील की नाही त्याबद्दल शंका आहे. आणि
नाही, एकूणच चंद्रकांत हांडोरे या इथली उमेदवारी भीमशक्ती मागणार का असं एकूण?
नक्कीच आम्ही या ठिकाणी देगलूर विधानसभेसाठी भीमशक्तीची मागणी राहणार आहे, कारण राखीव मतदारसंघ आहे आणि साहेब CWC मध्ये मेंबर आहेत आणि आमच्या सर्वांची अशी भूमिका राहणार आहे की या ठिकाणी भीमशक्तीला त्यांनी जागा सोडावी आणि भीमशक्ती या ठिकाणी जर नक्की जागा सोडली तर भीमशक्ती या ठिकाणी उमेदवारी लढण्यासाठी तयार आहे.
आपल्यासोबत देगलूरमधले राष्ट्रवादीचे नेते अविनाश निलमराव आहेत आणि माजी उपनगराध्यक्ष आहेत. कशा पद्धतीने बघता हा विजय कसा झाला?
निश्चितच हा विजय जनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी सुरुवातीला वाटत होती. त्यानंतर ही निवडणूक महायुती विरुद्ध सामान्य नागरिक मतदार ही निवडणूक प्रामुख्याने जनता पूर्णपणे आपल्या हातात घेतली होती. मित्र, आपण बघत होतो निवडणुकीमध्ये, ह्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षातील सर्व दिग्गज नेते हे अशोक चव्हाणच्या नेतृत्व मानून त्यांनी पूर्णपणे भाजपामध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर सुरुवातीला तर उमेदवार कोण भेटेल का नाही असली एक प्रतिकूल परिस्थिती इथं निर्माण झाली होती. त्यानंतर वसंतराव चव्हाण साहेबांसारखे एक स्वच्छ प्रतिमेचे एक सुजाण लोकाभिमुख नेतृत्व आपल्या या नांदेड लोकसभेला मिळालं. त्यानंतर काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, सर्व छोटे मोठे कार्यकर्ते आम्ही घेऊन आम्हाला जनतेने प्रतिसाद देऊन, ताकद देऊन ही निवडणूक आम्ही लढवली. आज आपण या निवडणुकीचे सर्व निकाल बघत आहोत की प्रचंड मताने वसंतराव साहेबांचा विजय आहे. हा विजय एक ऐतिहासिक विजय आहे. हा विजय नांदेड लोकसभा मतदारसंघातील एक सुवर्ण अक्षरात लिहावं त्या प्रकारचा विजय आहे.
एकूणच आता भाजपानं जे काही महाराष्ट्रामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण केलं, एकूणच आता ते जे तुमचं चिन्ह देखील होतं राष्ट्रवादीचं, ते देखील अजित पवार गटाकडे गेले असल्यामुळे एक तुतारी या चिन्हावर, नवीन चिन्हावर तुम्ही निवडणूक लढवली, किती आव्हानात्मक होतं, याबद्दल काय सांगाल?
आव्हानात्मक का म्हणजे हे बघा, आपण राजकारण करत असताना आपण जनतेच्या जीवावर आपण राजकारण करतो, हे आपण विसरायला नको कधी. ठीक आहे, आपण एक पद भोगलो, सर्व केलो, धनसंपदा साठवलो, त्यावेळेस आपण नागरिकांना दुर्लक्ष करून मी माझ्या मस्तीमध्ये वागतो आणि मी कसे निवडून येतो, आज 100% भ्रम आज खोटं ठरलेला आहे.
आज सामान्य जनतेचा विजय ठरला. आज पवार साहेबांनी ह्या वयामध्ये त्यांनी जितके उमेदवारी दिले महाराष्ट्रामध्ये, ते उमेदवार अभ्यासू होते आणि जास्तीत जास्त उमेदवार महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आलेले आहेत.
सुप्रिया सुळे देखील मोठ्या मताधिक्याने त्यातून बारामतीमध्ये निवडून आले, याबाबत कसं बघता?
नाही, सुप्रिया सुळे असू द्या आणि धैर्यशील मोहिते पाटील असू द्या आणि सर्व पवार साहेबांच्या गटाचे असू द्या, हे सर्वजण हे महत्व आहे. मी मुद्दामून सांगू इच्छितो की ही निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडी कमी होती, पण महायुती विरुद्ध ही जनतेची निवडणूक होती. जनतेने स्वतःने उत्स्फूर्तपणे कामाला घेऊन सर्व महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून दिलेले आहे. आता आपण बघत आहोत की पुढची बाजू धनशक्तीची आहे, अफाट धनशक्ती आहे, हुकुमशाही आहे, CB, ED, CBI हे सर्व ताकदीनिशी लढलेली निवडणूक आहे आणि त्याच्या विरोधात जनतेची निवडणूक आहे. आज आपण जनतेची निवडणूक विजय होत आहे आपण सर्वांनी बघत आहोत. आणि प्रामुख्याने मी आज मीडियाचा देखील आभार मानतो. याच्यामध्ये मीडियाचा देखील फार मोठा हातभार या महाविकास आघाडीच्या विजयामध्ये आहे.
आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष मोगलाजी शेषटवार आहेत. सर, या ठिकाणी काँग्रेसचे चालू आमदार या ठिकाणी जितेश अंतापूरकर होते, त्यांनी या ठिकाणी प्रचार कसल्या पद्धतीचा केला नसताना देखील या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये हा विजय मोठ्या मोठ्या ठिकाणी विजय झाला, काय सांगा?
या ठिकाणी अंतापूरकर यांनी कुठंच प्रचारवर काही केलं नाही आणि त्यांना काही आपल्याला फरक पडत नाही. आमदारांनी म्हणजे एवढं काय त्यांनी म्हणजे प्रभावशाली या ठिकाणी नाही, त्याच्यामुळं त्यांनी प्रचार केलं का प्रचार न केलं का याचा याला काय फरक पडणार नाही. जनता हा या ठिकाणी काँग्रेससोबत राहिलेला आहे आणि पूर्ण महाविकास आघाडीसोबत पूर्ण जनता राहिलेली आहे. या ठिकाणी अगोदरपासून नांदेड जिल्हा हा काँग्रेसमय असल्यामुळं पूर्ण जनता या ठिकाणी पूर्ण आमचे देगलूर शहरातील जेवढे महाविकास आघाडीचे होते सर्वांनी आम्ही एकजुटून या ठिकाणी काम केलेलं होतं, त्यामुळे कधी आमदारचे आम्हाला कमतरता पडली नाही.
एकूण नाना पटोले यांनी जाहीर सभेमध्ये ते सभा देखील झाली होती ना मोंढ्यामध्ये तुम्ही घेतली होती, या ठिकाणी त्यांनी कारवाई देखील करण्याचं असं आदेशही दिले होते की आम्ही कारवाई करणार. कसं बघताय पुढची कारवाई होईल त्यांच्यावर आणि पुन्हा एकदा त्यांना निवडणुकीमध्ये काँग्रेस देईल?
कारवाई केले का नाही केले का, 2-3 महिन्यांनी आणखी विधानसभा लागणार आहे, हा यांना कधी निवडून येणार विषय नाही, हा कधी माजी राहणार आहे, त्याचा काही विशेष नाही.
एकूणच पोटनिवडणूक झाल्याच्या नंतर एक सहानुभूतीच्या लाटेवरती त्यांच्या वडिलांच्या नंतर तुम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडी त्यावेळी देखील त्यांना निवडून दिलं होतं.
तो झाला, तो विषय संपला.
एकूणच आपल्यासोबत देगलूर शहरामध्ये आपण जे काही महाविकास आघाडीतले जे काही पदाधिकारी होते आपण त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. एकूणच जे एक सुवर्णाक्षरामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे की हा जो विजय आहे मोठ्या मोठ्या ठिकाणी या ठिकाणी वसंतराव चव्हाण माजी आमदार आहेत नायगावचे, त्यामुळे त्यांचा विजय हा लोकांना परिचित असलेला माणूस आणि सगळ्यात चांगला माणूस म्हणून एक नाव मोठं असलेलं एक व्यक्तिमत्व होतं या नांदेड जिल्ह्याला खासदार म्हणून लागलेलं आहे. REPUBLICAN 24 news Deglur.